शरद मोहोळ येरुणकर चुनाभट्टीमध्ये झालेल्या अ, गोळीबार.
या सगळ्यामागे राजकीय पाठबळ आहे, या सगळ्यामागे राजकारण आहे, झुंडशाही आहे, पैशाचे व्यवहार आहेत, खोके आहेत आणि पेट्या आहेत. आणि आता सगळ्यांचा हिशोब हा मुख्यमंत्री कार्यालयातून आणि वर्षा बंगल्यावरून केला जातोय, सगळ्यांना माहिती आहे. हे मी मागेही सांगितलेलं आहे, आताही सांगतोय आणि त्याचे प्रमाण आहे. हे स्वतः भारतीय जनता पक्षाच्या आमदारांनी एका त्राग्यानं गोळीबार करून हे आपलं निवेदन दिलेलं आहे. मी कोणावरती व्यक्तिगत टीका टिप्पणी करत नाही, पण महाराष्ट्र इतक्या रसातळाला कधीच गेला नव्हता. आतापर्यंत आम्ही इतर राज्यांवर टीका करत होतो. आज महाराष्ट्रामध्ये पोलीस स्टेशनमध्ये वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या कॅबिनमध्ये हा गोळीबार होतो आहे. का देवेंद्र फडणवीस, आपण वकील आहात, आपण ज्ञानी आहात, हा राम तुमच्या बाजूने आहे, रामावर तुम्ही हक्क सांगताय. रामाचं राज्य हे कायद्याचं राज्य होतं, तुमचं राज्य कायद्याचं आहे का?
राजन साळवींच्या अ, फॅमिलीचा अटकपूर्व जामीन नाकारण्यात आलेला आहे.
हो ठीक आहे, ते आता ज्याने गोळीबार केलाय त्याला अटकपूर्व जामीन देतील. ज्या आमदाराने गोळीबार केलाय, ज्याने एकूण अंधाधुंद गोळीबार केला, किंवा पुण्यामध्ये तीन भयंकर गुन्हेगारांना जामिनावर सोडण्यासाठी सरकारमधल्या तीन मंत्र्यांनी कसा हस्तक्षेप केलेला आहे हे मी तुम्हाला लवकरच देईन. त्यांना प्रोटेक्शन आहे कायद्याचं. खून, चोर, बलात्कारी, दरोडेखोर, भ्रष्टाचारी, हा पण राजन साळवी जे विद्यमान आमदार आहेत अनेक वर्ष शिवसेनेचे आहेत, त्यांना आणि त्यांच्या पत्नीला, त्यांच्या मुलांना, त्यांना अटकपूर्व जामीन. गणपत गायकवाडसाठी आता फोन जाईल गृहमंत्र्यांच्या कार्यालयातून. सांगतो ना मी तुम्हाला, पहा ना तुम्ही.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.